मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सोनहिरा केसरी या मैदानाची बाईट घेण्यासाठी आलेलो आहे. गेले तीन वर्ष म्हणजे आजचं हे तिसरं पर्व आहे. अं, मैदान एकदम सुंदर, पारदर्शक आणि रितसर होतं. मैदानाची फाटी सुद्धा सुंदर आहे. आज मैदान यंदाचं कसं होईल किंवा काय होईल या संपूर्ण मैदानाची रूपरेषा घेण्यासाठी आज आपण सोनहिरा केसरी या मैदानाच्या ग्राउंड वरती आलेलो आहेत. आपल्या बरोबर सर्व आयोजक मंडळी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मैदान कसं होईल किंवा काय. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रथम आपलं नाव सांगा.
मी दिग्विजय कदम. आम्ही कडेगाव तालुक्यामध्ये डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या दोन वर्षापासून हे आमच्या सातारा सांगली विधान परिषदेचे माजी आमदार लोकनेते मोहनरावजी कदम दादा व त्याचबरोबर भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त हे सोनहिरा केसरी आम्ही शर्यती घेत आलोय आणि यंदाचं पर्व तिसरं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं फायनल घेता आली नाही, पण यंदा नियोजन अचूक झालेलं आहे आणि आपण बघू शकता अनुभवी लोक, ज्यांना बैलगाडी क्षेत्रामध्ये नाद आहे, ज्यांचे स्वतःच्या गाड्या आहेत, अशी सर्व कमिटीमध्ये लोक आहेत आणि निश्चितपणाने यंदा फायनल घेण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही यंदा तसा प्रयत्न चालू आहे. आपण बघू शकता आसपास मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. गेल्या दोन वर्षापासून पहिल्या वर्षी आम्हाला साडेतीनशे गाड्यांची नोंद या ठिकाणी झालेली आणि गेल्या वर्षामध्ये साडेचारशे गाड्या तब्बल आलेल्या, म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील या सोनहिरा केसरीला लाभतोय आणि यंदा देखील आम्हाला अपेक्षा आहे की पाचशे पेक्षा जास्त या गाड्या येतील आणि जे संपर्क नंबर आम्ही दिलेत त्यामध्ये बऱ्यापैकी जालना असेल, अशा विदर्भ या साईडनं देखील महाराष्ट्रातून लोकांचे फोन येत आहेत, त्यामुळे निश्चितपणाने एक चांगला प्रतिसाद लाभेल.
की मैदान गेले दोन वर्ष झालं भरवत आहे, आपला उद्देशही चांगला आहे, बैलगाडी मालकांना एक अ, चांगलं व्यासपीठ मिळावं. अ, गेले दोन वर्ष मैदान झालं नाही, आपण कसं मैदानाला पैसे वाटून दिलं होतं त्या स्वरूपात जरा थोडस लोकांना सांगा.
गेले दोन वर्षामध्ये पावसाची थोडी हे असल्यामुळं मैदान थोडं थांबलं गेलं दिवसामध्ये आणि त्याला विलंब झाला आणि रात्रीची वेळ झाल्यामुळे सगळं बैलगाडी मालकांना एकत्रित करून कमिटीच्या आणि बैलगाडी मालकांच्या एकमतानं आम्ही जी काही बक्षिसाची रक्कम एकत्र करून ज्या काही सात आठ फाट्या पडल्या त्यावेळी त्या बैलगाडी मालकांमध्ये ती विभागून रक्कम आम्ही दिली.
दादा नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्ते, मी डॉक्टर विजय पंढरनाथ होनमाने, मी माजी सरपंच वांगी. आमच्या आजच्या सोनहिरा केसरी मैदानाच्या तिसऱ्या पर्वामध्ये आमचे नेते दिग्विजय भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नियोजनानुसार आज आम्ही गेले आठ दिवस आमची संपूर्ण टीम इथं उभा आहे आणि अनेक लोकांनी गेल्या वर्षी जो भैयांनी सांगितल्याप्रमाणे जो फायनल झाला नाही आणि ही परंपरा अशी आहे, स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम असतील, आदरणीय मोहन शेठ दादा असतील, शांताराम बापू कदम असतील आणि आमचे नेते विश्वजित कदम असतील, या सर्व कदम कुटुंबियाची परंपरा खट्ट आणि करेक्ट मैदान याची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि अशाच परंपरेला साजेसं मैदान करण्याचा प्रयत्न भैया गेले दोन वर्ष झाले करतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन वेळेस काही वेळा पावसाचा व्यत्यय आला, काही वेळा काही घटनांच्यामुळे मैदान लांबलं, परंतु आम्ही ह्या वेळेस निर्णय घेतलाय काही झालं तरी फायनल दिवसाबरोबर घेणार घेणारच असं आमच्या सर्व आयोजक कमिटीने गेले आठ दिवस झालं आणि भैयांच्या आम्हाला सक्त सूचना आहेत की एवढं सगळं असताना आपण एवढं चांगलं मैदान करतोय आणि फायनल होत नाही, परंतु आम्ही या आयोजक कमिटीने ठरवलंय की यावेळी कसल्याही पद्धतीने मैदान पूर्ण करायचं.
फायनल करायचंच.
मैदानाच्या या संपूर्ण सर्वांगीण तयारी तुम्ही आता बघितली, फाटी अतिशय सुंदर आहे. अजून जरी काही अडचणी असतील तर ते आम्ही काल उद्या दुरुस्त करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी झेंडापंच म्हणून आपल्या प्रसिद्ध धनोडे बापू आहेत, समालोचक म्हणून विकास सर कुमटे आणि किरण बिसे आहेत आणि सर्व टीम असतील. आपण nisargachi naal तुम्ही आलेले आहे, आपण सर्वजण या मैदानाची माहिती या ठिकाणी पोहोचवाल आणि गाड्यांचा भैयांनी सांगितल्याप्रमाणे दरवर्षी वाढता प्रतिसाद आहे, यावर्षी सुद्धा चांगल्या गाड्या येतील आणि मैदान रास्त आणि पूर्णपणे पारदर्शक मैदान होणार आहे. कितीही जवळचा कोणी असला तरी त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आणि खाली सुद्धा अंतर आपण पुढे जे अंतर पहिलं कमी होतं ते आता आपण अंतर पाच सहाशे फूट पुढे गाड्या थांबायला ठेवलेलं आहे, पाठीमागं पण अंतर भरपूर ठेवलेलं आहे. अतिशय चांगलं मैदान या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे आणि पूर्ण रास्त मैदान आहे, तरी सर्व गाडा मालकांनी याची नोंद घेऊन अतिशय रास्त पद्धतीने मैदान गेले आमचे अनेक सहकारी आठवडा झालं मैदानाचं नियोजन करतायत आणि पूर्ण त्यांच्या राबण्यातून आजचं मैदान आपल्या पाच तारखेचं यशस्वी आदरणीय दिग्विजय भाईंच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे यशस्वी करण्याचा आमचा सर्वांचा निर्धार आहे.
आता बैलगाडी संघटना सुद्धा सक्रिय झालेली आहे.
हो
एक बैलगाडी संघटनेचा उद्देश आहे महाराष्ट्रात चांगली मैदान व्हावी, तर त्यांची नियमावली प्रमाणेच आपलं मैदान होईल.
हो, आम्ही भैयांनी मगाशीच आमचे विलास पैलवान यांना फोन केला होता आणि ते सुद्धा या ठिकाणी मैदानाला उपस्थित राहणार आहेत सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि बैलगाडी संघटनेच्या नियमावलीनुसारच आम्ही या ठिकाणी मैदान पार पाडणार आहे. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा वेगळा पर्याय आम्ही काढणार नाही.
नक्कीच धन्यवाद.
अं, बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल की मैदानात यावं म्हणून?
हो, सगळ्या आपण सर्व गाडा मालकांना विनंती आणि निवेदन किंवा त्यांचं स्वागत करतो की त्यांना विनंती करतो या ठिकाणी आपण सर्वजण या सोनहिरा केसरी मैदानाला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे पूर्णपणे रास्त आणि पारदर्शक मैदान करण्याचा आमच्या सगळ्यांचा संकल्प आहे. आणि तरी आपण कुठल्याही पद्धतीचं मनात कुठलाही हेतू न बाळगता रास्त आणि पारदर्शक मैदान करणे ही कदम कुटुंबाची परंपरा आहे. फक्त फायनल ह्या वर्षी कोणत्याही परिस्थितीत आम्ही दिवसाबरोबर पूर्ण करणारच असा आमच्या सर्व आयोजक कमिटीचा निर्धार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आणि सकाळी नऊला मैदान कोणत्याही परिस्थितीत चालू होणार आहे.
सकाळी नऊचं टाइम. दादा, नोंदणी संदर्भात किंवा बक्षीस आणि प्रवेश फी संदर्भात काय सांगताल?
हा, या सोनहिरा केसरी मैदानाचं प्रथम बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि चांदीची गदा आणि एक लाख एक्कावन्न आणि आपण सात बक्षीस ठेवलेले आहेत. शेवटचं बक्षीस एकतीस हजार रुपये आहे आणि त्याला पण गदा आहे. तर आपण सर्व बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणेच या ठिकाणी बक्षीस ठेवलेलं आहे आणि एवढं मोठं बक्षीस असून सुद्धा आम्ही प्रवेश फी फक्त एक हजार रुपये ठेवलेले आहे आणि सर्व गाडा मालकांनी याची नोंद घ्यायची आणि नोंद जी आहे ती पूर्णपणे ऑनलाईन आहे.
अं, नोंदणी ऑनलाईन.
आपण जे पोस्टर व्हायरल केले त्याच्यावर त्याचा नंबर आहे सोमनाथ पाटील म्हणून, त्या ऑनलाईन पद्धतीने नोंद केली तर आपल्याला नियोजन करायला त्याचे अडचण येणार नाही. फायनल आपण दिवसाबरोबर पूर्ण करू. हा, आणि सकाळी नऊ हा दिनांक पाच जून बुधवार सकाळी नऊ वाजता मैदान सुरू होईल.
दिनांक एकदा मैदानात सांगा परत. दिनांक मैदान, जेणेकरून पावसाच्या दृष्टिकोनातून लवकर.
हो, सकाळी नऊ ला मैदान आम्ही सुरू करणार आहे.
अं, मंडळी बघा, सगळं आपण मैदान बघितली, फाटी बघितली. अं, मैदानाला त्यांना ठेवायचं असतं तर दीड हजार रुपये प्रवेश फी ठेवली असती. बक्षीस पहिलं एक लाख एकावन्न हजार आहे आणि शेवटचं एकतीस हजार आहे. एकदम चांगलं. आणि या ठिकाणी कोणाची पैसे कमावण्याची, फक्त नावासाठी आणि लोकांच्यासाठी, बैलगाडी मालकांसाठी हे मैदान भरवणार आहेत. मीही माझ्या चॅनल तर्फे तुम्हाला आव्हान करतो की या मैदानाला आपण सर्वांनी दिनांक पाच पाच जूनला सकाळी लवकर नऊच्या आत उपस्थित राहून मैदान, कारण ऑनलाईन नोंद असल्यामुळे बघा कुणाची वाट बघितली जाणार नाही, लगेच मैदानाला सुरुवात होणार आहे, कारण नोंद आधीच झालेली असणार आहे. आपण सर्वांनी मैदानाला या मैदानाची शोभा वाढवा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
गदाचा एक विषय तेवढा.
मित्रांनो, बॅरिगेट आणि स्टेजचं काम चालू आहे, तुम्ही या साईडला बघू शकताय. बॅरिगेट आणि स्टेजचं काम चालू आहे. अं, बैलगाडी क्षेत्रात काही लोक नवीन असल्यामुळं आपण त्यांना सांगितलेलं आहे की जे व्ही आय पी स्टेज आहे ते पाठीमागं घाला आणि कॅमेरा असतील किंवा समालोचक मंडळी असतील यांचं स्टेज आपण त्यांना समोर पुढच्या साईडला घालण्यासाठी सांगितलेलं आहे. बॅरिगेशनचं वगैरे काम चालू आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय.